सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटावरी ठेवोनिया. तर ही आहे vitthalbaugमध्ये विठ्ठलाची मूर्ती, बघू शकता किती मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज मी आलेलो आहे आषाढी एकादशीच्या निमित्ताने स्पेशली तुम्हाला घेऊन आलेलो आहे vitthalbaug. नाशिकमधील स्पेशल म्हणजे ही आहे vitthalbaug, तुम्ही बघू शकता. ते जी आहे trimbakeshwar Nashik येथे. तर समोर बघू शकता विठ्ठलाची मोठी मूर्ती आहे, किती उंच आहे बघू शकता. आणि यासोबत आहे हे बघू शकता तुम्ही, ही आहे रानतुळस. रानतुळस तुम्ही बघितली का कमेंट करून नक्की कळवा. अशी लांबपर्यंत रस्त्याच्या दोन्ही साईडला लावलेली आहे रानतुळस. समोर आहे विठ्ठलाची मोठी मूर्ती आहे, विटेवरती उभे असलेला vitthal. तर आत्ता आलेलो मी vitthalbaug trimbakeshwar Nashik येथे. तर येथे एंट्री आहे 30 रुपये तिकीट यायचे, बघू शकता तुम्ही. तर समोर बघू शकता विठ्ठलाची मोठी मूर्ती आहे आणि साईडला हे बघू शकता विठ्ठलाची प्रिय म्हणजे जी तुळस पूर्ण शेवटपर्यंत लावलेली आहे, बघू शकता किती मोठ्या प्रमाणात तुळस आहे. आणि ही आहे vitthalbaug. खूप मस्त वातावरण आहे, सगळीकडे झाडी आहे. तर समोर आहे बघू शकता मनमोहक अशी विठ्ठलाची मूर्ती आहे. आणि ह्या साईडला बघाल तर सेल्फी पॉईंट, अनेक सेल्फी पॉईंट केलेले आहे इथे. या साईडला पण एक सेल्फी पॉईंट आहे, या साईडला पण एक आहे. पावसाने भरलेलं पूर्ण ढग आहे आणि या सह्याद्रीच्या पर्वतरांगा दिसत आहे तुम्हाला. आणि यामध्ये उभा आहे आपला vitthal भगवान. आणि ह्या साईडला पेंटिंग्स केलेलं आहे pandharpurच्या वारकरी जे जात आहे, दिंडीला जे जात आहे त्यांची पूर्णपणे ती पेंटिंग्स केलेलं आहे. तर या साईडला बघू शकता इथं खेळणी सुद्धा आहे, झोके आहे, झुला आहे आणि त्या साईडला समोर खेळणी सुद्धा आहे. पण आता पावसामुळे जरा चिखल झालेला बघू शकता तुम्ही. पण येणार असेल तर वेळात वेळ काढून या, नक्की या.